नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे सुदर्शन टेक्निकलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. यूट्यूबवर व्हिडिओ टाकताना कॉपीराइट म्युझिक कसा घालवायचा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना व्हिडिओ अपलोड करताना कॉपीराइटचा त्रास होतो, त्यामुळे आपले व्हिडिओ मॉनिटाईज होत नाहीत किंवा ब्लॉक होतात. म्हणूनच या व्हिडिओमध्ये तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीने प्रकाश सर संगीतावर येणारा कॉपीराइट कसा टाळता येईल आणि आपला व्हिडिओ सुरक्षित ठेवता येईल. तर चला सुरू करूया.
सुरुवातीला आपल्याला क्रोम ब्राउझरवरती जाऊन गुगलवरती आपल्याला YouTube studio dot com search करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल. तर त्यामध्ये आपल्याला उजव्या साईडला थ्री डॉट आहेत, तर थ्री डॉटवरती क्लिक करून आपल्याला डेस्कटॉप ओपन करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस येईल आणि त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला चॅनेल लोगो आहे, तो क्लिक करून उजव्या साईडला चॅनेलचा लोगो आहे तो क्लिक करून आपल्याला your channels ह्यावरती क्लिक करायचं आहे. युअर चॅनेलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या चॅनेलचा डॅशबोर्ड येईल आणि थोडासा उजव्या साईडला स्क्रोल करून आपल्याला कस्टमाइज चॅनेल सिलेक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी मी तो सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल. त्यानंतर आपल्याला डाव्या साईडला व्हिडिओचा लोगो आहे, तर त्या व्हिडिओच्या लोगोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येईल आणि त्यानंतर आपल्याला फिल्टरवरती क्लिक करायचं आहे. फिल्टरवरती क्लिक केल्यानंतर कॉपीराइट ऑप्शन त्यामध्ये आहे, तो सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर ज्या आपल्या व्हिडिओला कॉपीराइट ज्या व्हिडिओला आले ते सगळे व्हिडिओ या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्याला सुरुवातीचाच व्हिडिओ जो आहे तर त्या गाण्या आपल्याला कॉपीराइट सॉन्गला कॉपीराइट आलेला आहे, तर तो आपल्याला घालवायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला थोडंसं डाव्या साईडला स्क्रोल करून कॉपीराईट जिथं लिहिलेलं आहे तर त्या कॉपीराईटला क्लिक करायचं आहे आपल्याला. आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडंसं सर्चिंग चालू आहे, तर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. त्यानंतर थोडंसं झूम केल्यानंतर आपल्याला झूम केल्यानंतर आपल्याला सी डिटेल्स त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपला तो व्हिडिओ येईल आणि त्यामध्ये आपल्याला कशाला आपला कॉपीराईट आलेला आहे हे सर्व डिटेल्स त्यामध्ये दिसतात पूर्णपणे. तर त्यानंतर आपल्याला थोडंसं झूम केल्यानंतर टेक ॲक्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडंसं सर्चिंग होईन, आपल्याला तीन चार तीन चार ऑप्शन येतात, त्यामध्ये रिप्लेस सॉन्गला आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला सॉन्ग चेंज करायचं आहे. परत आपल्याला कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर प्रोसेस चालू होईल आणि आपल्याला सॉंग्स वेगवेगळे येतील, लिस्ट येते सॉन्गची. तर त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ आपला किती मिनटाचा आहे त्या अनुषंगानं आपल्याला किती मिनटाचे त्यातले सॉन्गचे सिलेक्ट करायचा, ते आपण त्यामधील आपल्याला जो योग्य म्युझिक वाटेल तर ते चेक करून आपल्याला सॉन्ग त्यातील सिलेक्ट करायचे आहे. तर त्यातील मी एक सिलेक्ट करतो आणि सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला परत तिथं त्या सॉन्गच्या पुढे प्लस चिन्ह येतं, तर त्या प्लस चिन्हावरती आपण क्लिक केल्यानंतर ते सॉन्ग सिलेक्ट होईल आणि आपल्याला आता ते सॉन्ग त्या व्हिडिओला आपल्या सिलेक्ट होणार आहे. तर ते प्रोसेस आता चालू झालेले आहे, थोडा वेट करावा लागेल आपल्याला. डाव्या साईडला स्क्रोल करून प्लसवरती क्लिक करायचे आहे. प्लसवरती क्लिक केल्यानंतर ते सॉन्ग सिलेक्ट होईल आणि थोडंसं सर्च होईल आणि त्या व्हिडिओचं सॉन्ग चेंज व्हायला सुरुवात होईल.
थोडासा वेळ लागतो. तर त्या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष स्क्रीनवरती दिसत आहे कन्फर्म चेंजचा ऑप्शन येतो, तर तो आपण सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या गाण्याचे चेंज, व्हिडिओला जे गाणं आपल्याला लावायचं आहे, जे म्युझिक आपण हे करणार आहे, तर ते चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. समोर स्क्रीनवरती दिसत आहे. तर ते पूर्ण व्हायला लागलेलं आहे, पन्नास टक्के झालेलं आहे, आता पूर्ण झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं कॉपीराईट सॉन्ग चेंज झालेलं आहे, नवीन सॉन्ग त्या ठिकाणी आता आपलं लागलेलं आहे. तर परत आपण थोडंसं बॅक जाऊन आपले जे कॉपीराईटचे व्हिडिओ होते तर त्या ठिकाणी हे कॉपीराईट व्हिडिओ आलेले आहेत. तर त्यामध्ये पहिल्या व्हिडिओला आपला कॉपीराईट होता, तर आता आपण बघूया त्यामध्ये कॉपीराईट आपला गेलेला आहे का नाही. तर पहा, आपला तो सुरुवातीचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओला आपल्याला ननचा ऑप्शन आलेला आहे, कॉपीराईट पूर्ण गेलेला आहे. तर त्या ठिकाणी पहिला व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओला आपल्याला ननचा ऑप्शन आलेला आहे. हे बघा, ननचा ऑप्शन आलेला आहे, म्हणजे कॉपीराईट आपला त्या व्हिडिओचा गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या व्हिडिओला येणारे जे कॉपीराईट आहेत, म्युझिक असू दे, अशा पद्धतीनं घालवू. परत आपण पूर्ण बॅक घ्यायचं आहे आणि पूर्ण बॅक घेऊन आपण आपल्या you YouTube चॅनेलवरती जायचं आहे आणि परत आपण युअर चॅनल्सवरती क्लिक करून परत मॅनेज व्हिडिओ, आपले सर्व व्हिडिओ या ठिकाणी आलेले आहेत. तर तो कॉपीराईटचा व्हिडिओ आपण आता बघायचा आहे. वरती घेतल्यानंतर तो जो व्हिडिओ आपला हां हा व्हिडिओ आपला आहे शूटिंग टार्गेट, तर याला कॉपीराईट आता नाही आहे, पूर्ण गेलेला आहे. अशा पद्धतीने आपण कॉपीराईट घालवू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.